बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यात तब्बल 15,000 पोलिसांची भरती करण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. राज्यातील हजारो तरुण गत अनेक वर्षांपासून या पोलीस भरतीची प्रतीक्षा करत होते. अखेर सरकारने हा निर्णय हातावेगळा करून त्यांची मागणी पूर्ण केली आहे. प्रस्तुत निर्णयामुळे राज्यातील हजारो तरुणांचे पोलीस बनण्याचे स्वप्न साकार होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत राज्यात सुमारे 15,000 पोलिसांची भरती करण्याच्या निर्णयावर मोहर उमटवण्यात आली. सरकारच्या निर्णयानुसार कोणत्या जिल्ह्यात किती भरती होणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही, पण त्याची एक जाहिरात निघेल, त्यानंतर लवकरच पुढील प्रक्रिया सुरू होईल. राज्यातील हजारो तरुण या पोलीस भरतीची प्रतीक्षा करत होते. या निर्णयाद्वारे त्यांची एक मोठी मागणी पूर्ण झाली आहे. बैठकीनंतर बोलताना कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट म्हणाले की जे लोक प्रामुख्याने 1 किंवा 2 लाख रुपयांचं कर्ज घेतात त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांची हमी लागत होती, पण यापुढे ही हमी लागणार नाही. सरकारने तसा निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर NSFDC किंवा महामंडळाकडून जे कर्ज पुरवलं जातं त्या कर्जासाठी शासनाकडून जी हमी दिली जाते त्या हमीला 5 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे NSFDCच्या प्रलंबित 11,294 कर्जदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रकरणी आमच्याकडे 30,119 प्रकरणे प्रलंबित होती, त्यांनाही आता या योजनेचा लाभ होईल. शासनाने या दोन्ही गोष्टी आज कॅबिनेटमध्ये मंजूर केल्यात. यामुळे सर्वसामान्य घटक आणि मागासवर्गातील घटकांना त्याचा लाभ होईल. पत्रकारांनी यावेळी संजय शिरसाट यांना पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावर आज चर्चा झाली का, तसेच या प्रकरणी शिवसेनेत काही नाराजी आहे का असा प्रश्न केला. त्यावर त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकरणी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या श्रीनगरमध्ये आहेत. ते आज दुपारी मुंबईत दाखल होतील. कदाचित ते मुंबईत पोहोचलेही असतील, पण या मुद्द्यावर बैठकीत कोणतीही चर्चा झालेली नाही. मला नाराजीची कोणतीही माहिती नाही असंही ते म्हणाले. पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावर सत्ताधारी शिवसेनेला लायकी दाखवण्यात आल्याची टीका शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. यावर बोलताना शिरसाट यांनी कुणी काय बोलावं हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असल्याचं स्पष्ट केलं. तसेच या प्रकरणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून 1-2 दिवसात बैठक घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार गरिबांचं नाही तर पैसेवाले अन् गुन्हेगारांचं मायबाप आहे, अशा धारदार शब्दात परभणी हिंसाचारात पोलिसांच्या कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रींनी राज्य सरकारचे वस्त्रहरण केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या या विधानाचा एक व्हिडिओ पोस्ट केला असून तो चांगलाच व्हायरल झालाय. परभणी शहरात गतवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापुढील संविधानाची विटंबना करण्यात आली होती. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले होते. आंदोलकांनी वाहनांची प्रचंड तोडफोड केली होती. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अनेकांना अटक करण्यात आली होती. त्यात 35 वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी यांचाही समावेश होता. त्यांचा पोलीस कोठडीत असताना संशयास्पद मृत्यू झाला होता. प्रारंभी सोमनाथचा मृत्यू हार्ट अटॅकने झाल्याचा दावा केला जात होता, पण पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्यांचा मृत्यू मारहाणीत झाल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी सोमनाथ यांच्या मातोश्री विजयबाई सूर्यवंशी यांचा व्हिडिओ पोस्ट केलाय. रोहित पवार आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, हे सरकार गरिबांचे मायबाप नाही तर गुन्हेगारांचे आणि पैसेवाल्यांचे मायबाप आहे. हे स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रींचे उद्विग्न शब्द काळीज चिरणारे आणि आजच्या सत्ताधाऱ्यांचे वस्त्रहरण करणारे आहेत. पोटच्या मुलाच्या मृत्यू प्रकरणी एक आई मागील 8 महिन्यांपासून टाहो फोडतीये. आधी हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टानेही दोषींविरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला, पण सरकार मात्र अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करतंय. मुख्यमंत्री महोदय, कृपया खुनांना वाचवून न्यायाचा मुर्दा पाडू नका.
महायुती सरकारच्या काही लोकप्रिय योजनांमुळे आमदारांना मागील 10 महिन्यांपासून कोणताही निधी मिळाला नसल्याचा दावा सत्ताधारी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे सत्ताधारी महायुतीच्या गोटात एकच खळबळ माजली आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट निर्माण झाल्याची चर्चा आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपयांचं अर्थसहाय्य केलं जातं. महायुती सरकारची ही योजना अत्यंत महत्त्वाकांक्षी असली तरी ती चालवण्यासाठी सरकारला मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे सरकार कोणत्या ना कोणत्या विभागाचे पैसे वळवून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रकरणी राज्याच्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदारांना निधी मिळण्यात अडचण येत असल्याचा दावा केला आहे. काही लोकप्रिय योजनांमुळे राज्य सरकार आर्थिक अडचणीत सापडलं आहे. त्यामुळे मागील 10 महिन्यांपासून एकाही आमदाराला निधी मिळाला नाही. पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी येत्या काळात राज्याची परिस्थिती सुधारण्याचा विश्वास व्यक्त केला आहे, असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचा दावा फेटाळून लावला आहे. मतदारांना निधी मिळत नसल्याच्या दाव्यात कोणतंही तथ्य नाही. आमच्या सगळ्या आमदारांना निधी दिला जात आहे. तुम्ही माझ्या खात्याचं विचाराल तर आमचे डिपार्टमेंटचे जे ST depot किंवा ST stand आहेत त्यासाठी आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून निधीची व्यवस्था केली जाते.
त्यामुळे अशा प्रकारचे आमदारांनी केलेले विधान माझ्या तरी निदर्शनास आलेले नाही, असं सरनाईक म्हणाले. आमदार संजय गायकवाड आणि मंत्री प्रताप सरनाईक यांच्या या विरोधाभासी दाव्यांमुळे शिवसेनेतच या प्रकरणी मतमतांतरे असल्याचं स्पष्ट झालं आहे.
उद्धव ठाकरे यांनी काल सांगितलं होतं की भाजपचा एक नेता EVM hack कशी होते तेव्हा त्यांनी दाखवले की कमळाला दिलेलं मतदान कसं हाताला जातंय. याचं प्रात्यक्षिक त्यांनी शिवसेना भवनामध्ये आम्हाला करून दाखवलं. उद्धव ठाकरे यांच्यासोबत मी तिथं हजर होतो तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तिथं उपस्थित होते, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. खासदार संजय राऊत म्हणाले की EVM hack करणाऱ्या हॅकरला जे भाजप नेते सोबत घेऊन आले होते त्यांचं नाव किरीट सोमय्या आहे. मशीन हॅक करत आपण जिंकू शकतो असं त्यांनी म्हणताच उद्धव ठाकरेंनी त्यांनी आपल्याला असं काही करण्याची गरज नाही, लोक आपल्यासोबत असल्याचं सांगितलं. दिल्लीच्या रस्त्यावर काल संसदेच्या 300 पेक्षा जास्त खासदारांनी जे आंदोलन आणि संघर्ष केला तो लोकशाहीच्या रक्षणासाठी होता. संसदेला लोकशाहीचे सर्वोच्च मंदिर मानतात, पण त्या मंदिरात चोऱ्यामाऱ्या करत सत्तेवर आलेले लोक आमच्या आजूबाजूला आहेत. त्या चोरांचे हस्तक म्हणून निवडणूक आयोग काम करतंय. 300 खासदार जेव्हा रस्त्यावर उतरत निवडणूक आयोगाच्या दिशेने चालत होते तेव्हा त्यांना अडवत दिल्ली पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आली, बॅरिकेड टाकण्यात आले. आम्ही दहशतवादी आणि अतिरेकी आहोत काय, असा सवाल उबाठाचे नेते संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत म्हणाले की भाजपमधील एका गटाला नितीन गडकरी यांचा पराभव घडवून आणायचा होता, पण नागपुरातील लोकांनी त्यांचा पराभव होऊ दिला नाही. पंतप्रधान मोदी, अमित शहा हे केव्हा तरी सत्तेतून आणि जगातून जाणार आहेत, हे निवडणूक आयोगाच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. पण त्यांनी आम्हाला काल रस्त्यावर अडवण्यात आलं. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा हे सरळ मार्गाने सत्तेवर आलेले नाहीत, लबाड्या करत हे सत्तेवर आलेत.
नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा नाराज झालेत. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने एका परिपत्रकाद्वारे या दोन्ही जिल्ह्यात स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करण्याचा मान अनुक्रमे सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे आणि भाजपच्या गिरीश महाजन यांना दिला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदासाठी आसुसलेल्या सत्ताधारी शिवसेनेची पर्यायाने एकनाथ शिंदे यांची नाराजी झाली आहे. पूर्ण जोर लावूनही या जिल्ह्यांचं पालकत्व न मिळाल्यामुळे शिंदे आता चांगलेच नाराज झालेत अशी माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे तर नाशिकचे पालकत्व गिरीश महाजन यांच्याकडे सोपवलं होतं. एकनाथ शिंदे यांनी त्यावर हरकत घेतली होती. त्यांना रायगडचं पालकत्व भरत शेठ गोगावले तर नाशिकचे पालकत्व मंत्री दादा भुसे यांना द्यायचं होतं.
गोगावले यांनी या प्रकरणी वेळोवेळी आपली नाराजी व्यक्त केली होती. यासाठी शिवसेनेने मोठा जोर लावला होता. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद शिवसेनेला दिले जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. पण राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने काढलेल्या एका परिपत्रकाद्वारे रायगड जिल्ह्यात मंत्री अदिती तटकरे आणि नाशिक जिल्ह्यात गिरीश महाजन हे स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करतील असं जाहीर केलं. त्यामुळे फडणवीसांनी शिंदेंचा दबाव झुगारून या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांमध्ये कोणतेही बदल केले नसल्याचं स्पष्ट केलं आहे. विशेष म्हणजे सरकारने यापूर्वीच महायुतीतील घटक पक्षांमधील वाद टाळण्यासाठी रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदांच्या नियुक्तीला स्थगिती दिली होती. सूत्रांच्या माहितीनुसार या नाराजीमुळे एकनाथ शिंदे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला हजर राहणार नाहीत. विशेषतः मंत्री भरत गोगावले यांनीही या बैठकीपासून अंतर राखण्याचा निर्णय घेतले असल्याची माहिती आहे. याविषयी एका वृत्तवाहिनीने गोगावले यांच्याशी संपर्क साधला असता आपण मुंबईबाहेर असल्यामुळे आजच्या कॅबिनेटला उपस्थित राहणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. पण गोगावले मुंबईबाहेर असले तरी यामागे राजकीय मानापमानाचे नाराजीनाट्य असल्याचा दावा केला जात आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आयोजित केल्या जाणाऱ्या व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेवरून मोठा वाद निर्माण झाला होता. या स्पर्धेच्या विरोधात NSUI आणि समविचारी विद्यार्थी संघटनांनी आज विद्यापीठ परिसरात आंदोलन केलं. स्पर्धेच्या नावाला होणारा वाढता विरोध पाहता आता हे परिपत्रक मागं घेण्यात आलं असल्याचं विद्यापीठाकडून जाहीर करण्यात आलंय. मात्र याबाबत लेखी उत्तर द्या या मागणीवर आंदोलक ठाम आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं 5 ऑगस्ट रोजी एका वक्तृत्व स्पर्धेबाबत परिपत्रक काढलं होतं. विभागाच्या वतीनं आयोजित या स्पर्धेला व्हॉइस ऑफ देवेंद्र असं नाव देण्यात आलं होतं. ही स्पर्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेतून आयोजित केली जात असल्याचंही परिपत्रकात म्हटलं होतं. मात्र या स्पर्धेच्या नावाला विरोधकांनी जोरदार विरोध दर्शवला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात व्हॉइस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेवरून NSUI आणि समविचारी विद्यार्थी आज आंदोलन सुरू केलं. ही स्पर्धा राजकीय व्यक्तिपूजेचा प्रकार असल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केलाय. वाढता विरोध पाहता अखेर हे परिपत्रक मागं घेण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनाने घेतला. मात्र विद्यार्थ्यांना अधिकृत लेखी सुधारित परिपत्रक हवंय. जोपर्यंत लेखी सुधारित परिपत्रक हातात मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही अशी भूमिका विद्यार्थ्यांनी घेतली आहे. विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजनेचे सदानंद भोसले यांनी हे परिपत्रक मागे घेतल्याची माहिती दिली. या स्पर्धेचं आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आणि संबंधित विभागानं केलेलं नसून स्वारंभ फाउंडेशन, नाशिक प्रतिष्ठान आणि IFELLOW foundation या फाउंडेशननं केलं असल्याचं स्पष्टीकरण NSS विभागाच्या प्रमुखांनी दिलं. विद्यापीठाने परिपत्रक मागं घेतलं तरी या परिपत्रकाबाबत विद्यापीठाने लेखी उत्तर द्यावं या मागणीसाठी आंदोलक ठाम आहेत. त्यामुळे व्हॉइस ऑफ देवेंद्रचा वाद अद्यापही थांबलेला दिसत नाही.
पावसाळा आला की जशी बेडकं बाहेर निघतात तशी निवडणूक आली की जरांगे बाहेर निघतात, अशी टीका भाजप आमदार परिणय फुके यांनी केली आहे. तसेच गोवा ओबीसी अधिवेशनावरून मनोज जरांगे यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. आमदार परिणय फुके म्हणाले की मनोज जरांगे हे बेताल वक्तव्य करत स्वतःला चर्चेत ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतात. जरांगे पाटील यांना मराठा समाजाला आरक्षण आणि न्याय मिळवून द्यायचा आहे की नाही हा सर्वात पहिला प्रश्न आहे. परिणय फुके म्हणाले की मनोज जरांगे यांच्या मनात फक्त मराठा आणि ओबीसी आणि इतर सगळ्या समाजात भांडण लावण्याचं काम जरांगे पाटील करत आहेत. या माध्यमातून संपूर्ण राज्यात अराजकता पसरवण्याचं काम सुरू आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गोव्यातील राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात मराठा आंदोलनात दंगल घडवण्याचा कट रचल्याचा गंभीर आरोप केला आहे. या आरोपावर ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. मनोज जरांगे यांनी केलेल्या आरोपांवर बोलताना ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी प्रत्युत्तर देत म्हटलं आहे की मनोज जरांगे यांच्या आरोपांना उत्तर देताना बबनराव तायवाडे म्हणाले की गोव्यातील अधिवेशनात मराठा आंदोलनात दंगल घडवण्याचा कट कोणत्या बंद खोलीत झाला हे जरांगे यांनी सांगावं. तायवाडे यांनी स्पष्ट केलं की हे अधिवेशन बंद खोलीत किंवा गोपनीय पद्धतीने झालं नव्हतं, तर ते सर्वांसमोर खुलं होतं. या अधिवेशनात केवळ ओबीसी नेतेच नव्हे तर गोव्याचे मुख्यमंत्री जे मराठा समाजाचे आहेत तेही उपस्थित होते. जरांगे यांच्या आरोपांना निराधार ठरवताना तायवाडे यांनी म्हटलं की जे काही घडलं ते लाईव्ह होतं. कदाचित मनोज जरांगे नैराश्यातून असं बोलत असतील.
ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव यांनी गुहागरमधील ब्राह्मण सहाय्यक संघावर जोरदार टीका केली आहे. मुंबईत झालेल्या एका मेळाव्यात बोलताना भास्कर जाधव यांनी ब्राह्मण म्हणजे पाताळयंत्री असं म्हटलं आहे. तर ब्राह्मण सहाय्यक संघाचे गुहागर तालुका अध्यक्ष घनश्याम जोशी यांना लक्ष्य करत त्यांची तुलना बेडकाशी केली. भास्कर जाधव यांच्या विधानानंतर हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. गुहागर तालुक्यातील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसांपासून चांगलंच तापलं असून भास्कर जाधव आणि ब्राह्मण सहाय्यक संघ यांच्यातील वाद शिगेला पोहोचलाय. भास्कर जाधव यांनी गुहागर तालुक्यातील हेदवतड येथील सभेत खोतकी संदर्भात केलेल्या एका वक्तव्यावरून हा वाद सुरू झाला. त्यांच्या या वक्तव्याविरोधात ब्राह्मण सहाय्यक महासंघाने एक पत्र जारी करून भास्कर जाधवांवर निशाणा साधला होता. या पत्रानंतर भास्कर जाधव यांनीही पत्राने उत्तर देत आपली भूमिका मांडली होती. त्यानंतर त्यांनी सोमवारी झालेल्या मेळाव्यात उपरोक्त विधान केलंय. ब्राह्मण म्हणजे पाताळयंत्री असतात. आज मी जे बोलतोय त्याचे परिणाम काय होतील याची मला चिंता नाही, असं आक्रमक विधान भास्कर जाधव यांनी केलं. माझ्या पराभवासाठी निवडणुकीत बौद्ध समाजाला माझ्या विरोधात भडकवण्यात आलं. वंचित आघाडीचे अण्णा जाधव यांच्यावर हल्ला झाला तेव्हा माझं नाव मुद्दाम घेतलं गेलं.
ठाण्यातील त्या नेत्यालाही मी सोडणार नाही, असा इशाराही भास्कर जाधव यांनी दिला. भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक महासंघाचे गुहागर तालुका अध्यक्ष घनश्याम जोशी यांच्यावरही टीका केली. घनश्याम जोशी यांनी पक्ष म्हणून पत्र लिहिलं असतं तर काही वाटलं नसतं, पण समाजाच्या नावाने पत्र लिहिणं चुकीचं वाटलं. माझ्या विरोधात जिल्ह्यात किंवा राज्यात पत्र द्या, पण मी ते गटारात फेकून देईन, अशा शब्दात भास्कर जाधव यांनी आपला रोष व्यक्त केला.